मनीषा कुठे चालली मनीषा? वा वा वा, छान तयारी केली मनीषा. दादा, मी वहिनीले माझ्या शाळेतल्या मॅडमच्या घरी घेऊन चालली हळदी कुंकासाठी. शिवानी तू घेऊन जाय, घेऊन जाय. आणि त्या वहिनीला चांगला उखाणा सांगायला लावजो आणि मला सांगू तिकडून आल्यावर मनीषाने काय उखाणा सांगितला आता. हा? ठीक आहे दादा, या वहिनीला सांगून दे बरं, किती बाई आग्रह करतात, वहिनी उखाणाच नाही सांगत. बस संदीप असं ना सांगून देते वहिनी. मनीषा कोण अशी करतो? तुला मी पुस्तक आणून देऊ का उखाण्याचं? नाही नाही, एक काम कर, मोबाईलवर सर्च करतो, तुला उखाणेच उखाणे सापडतील मनीषा. संदीप जा तुम्ही ड्युटीवर आता, आम्ही पाहतो काय आता, आमच्या बायाच्या मधात नका बोलू तुम्ही. ठीक आहे मनीषा, चला येतो मी. वहिनी, आई आली नाही का अजून शांता काकूच्या घरून? अरे पा शिवानी ताई, मला पण जा लागत होतं. सविता ताईने फोन केला होता हळदी कुंकाली ये म्हणून. ओवी वजाची लूट पण आहे म्हणे आज. वहिनी आपण काय करू, माझ्या मैत्रिणीच्या घरी जाऊ आणि तिकडूनच्या तिकडून आपण शांता काकूच्या घरी जाऊ. बस ननद भाजया असं वाटते बहिणी बहिणी होत. देवा आमच्या घराला नजर नको लागू दे, हेच कायम ठेव. हा शिवानी ताई, असं करू आपण मग. चला वहिनी. अरे फोन घरातच राहिला, बरं झालं फोन आला. वहिनी आलीच नाही 5 मिनिटात. आता वेळेवर कोणाचा फोन आला? चला आईच्या घरी आज हळदी कुंकू ओवी वजाची लूट आहे. आईचा 2 वेळा फोन आला होता ये म्हणून सासूबाईले घेऊन. आता मनीष ड्युटीवर गेले, मनीषला सांगून देतो मी आईच्या घरी चालली म्हणून, आणि तिकडच्या तिकडून तुम्ही मला घ्यायला येता. रिंकू काय तर विचार करू राहिली रिंकू? रिंकू काय झालं? अरे आले का मनीष तुम्ही? मी आता म्हणूनच राहिले तुम्हाला सांगतो म्हणून मी आईच्या घरी चालली, ओवी वजाची लूट आहे. मनीष एक काम करा, तुम्ही मला तिकडच्या तिकडून घ्यायला चालले जा. कोण रिंकू? आई नाही येत काय? मला नाही वाटत आई येतील म्हणून. तिने मला म्हटलंही नाही मनीष, विचारून पाय तिले तू. तिच्या मनानं असं धागे दोरे जोडून राहिली. मला वाटत नाही आई येतील म्हणून. तू विचारलं का आईले? मी तर वाटून राहिली हिची म्हणायची, कधी म्हणते मला म्हणून. आई तू एवढी गरम खाली होऊन राहिली आई, मग शांततेने सांग ना तू. नाही नाही मनीष, आईनं ठरवूनच ठेवलेलं आहे की माझ्यासोबत भांडण करायचं. 2 दिवस गेले की आईले भांडण पाहिजे, आई त्याच्याशिवाय गमत नाही घरात. रिंकू तू जाय, तू काही काळजी करू नको, पाठवून दे तू बायकोले, पाठवून दे, राहू दे घरचे कामं करायचे. आई ते कामं करून चालली ना, तुला काहीच करावं लागत नाही, तू झोपून राहायचंय. तिला अक्कल नाही जराशी, आपल्या घरी लेकरू आहे, आपल्या लेकराची लूट करायला लागते म्हणून. रिंकू तू पोराची लूट कधी करता? माझ्या आईच्या घरची लूट झाली ना, माझ्या आई आल्यानंतरच मी माझ्या पोराची लूट करीन. तुम्ही माहित आहे मला हेवळ तेवळ हेवळ तेवळ बोलून राहिले, किती करायला लागते त्याच्यासाठी? वाण आणायला जायला लागते, दुधाच्या वाट्या आणायला जायला लागते. तुम्ही काय करून राहिले? रिंकू मी ऑफिसला जायचं रोजू काय आता तुमच्या भांडणं आवरत बसू काय मी? मनीष बाबर तुमचे कधी बोलत राहते माझ्यासोबत, कधी बी भाषेन तर कटकट कटकट लावत राहतात. मी तर या घरातली खराबच होऊन गेली ना, माया म्हटलं ना कोणी ऐकतच नाही. तू जाय बरं आई, जाय तू झोपून राह, तू काहीच नको करू नको, तू जाय. दे ना हाकलू हाकलू मले स्वयंपाक खोलून जाय जाय करता, एक दिवस मला या घरातून देतो तिच्या पायी हाकलून.
आई, काही आई आई करू नको, जा त्या बायकोपाशीच जाय तू. रिंकू, तुला किती वेळा सांगतो मी, आईच्या नांदी लागू नको म्हणून. आईचं डोकं चालत नाही आजकाल. आणि बाबाही गावावरून आले नाहीत. मनीष, तुमच्या बाबाला फोन करा ना मग, या ना म्हणा घरी. बाबा आले की आई शांत राहतात. ठीक आहे, आज संध्याकाळी बाबाला फोन करतो. तिकडचे कामं राहू द्या म्हणतो, पहिले घरी या तुम्ही. ठीक आहे मनीष, चला येतो मी. एक काम कर रिंकू, तू तयारी कर, मी तुले ऑफिसला जाताना सोडून देतो गाडीवर. मनीषचा स्वभाव किती चांगला आहे, कधीच मनीष माझ्यासोबत भांडण करत नाहीत. मी रागात कधी असले ना, मला शांत करतात. आणि माझी सासूबाई ती तर कारणच शोधते माझ्यासोबत भांडण करायसाठी. सविताने मनीषाला बोलावलं नाही का काय माहीत. सविता, इकडे ये सविता. आई, मी किचन मध्ये चहा बनवून राहिली. आई, काय म्हणता? सविता, तू मनीषाला नाही बोलावलं काय? मनीषा नाही आली, तुझी आई नाही आली. रिंकूल तर फोन केलता ना तू? आई, सर्वजण येतात, तुम्ही बसा फक्त. ठीक आहे सविता. सविताबाई आहे काय? सविताबाई घरी? अरे गुड्डी, कोण झोपली गुड्डी? बरं नाही आहे का तुले? नाही नाही, बरं आहे मले. थोडं मळमळ होऊन राहिलं का नाही, म्हणून थोडं रेटली मी. काकू, तुम्ही गेला नाही का शांता काकूच्या घरी हळदी कुंकाले? अरे, शांता काकूच्याच घरी चालली मी हळदी कुंकासाठी. पण उद्या आहे माझ्या घरी. मी म्हटलं इकडच्या इकडून आली, सर्वेला सांगून द्या हळदी कुंकासाठी माझ्या पण घरी. गुड्डी, ये जो तू. ठीक आहे काकू. सविताबाई गेली वाटते. ते काय सांगा लागते, माझी सासू तर 2 घंटे पहिलेच जाऊन बसते. कर ना, कर कर, सासूचे घराने कर. तू ना करशील घराने तर कोण करीन माई? कशा गोष्टी करतो सविताबाई तू? इथून काले घराने सांगू राहिली मले. तुला सांगायला आली मी हळदी कुंकासाठी, तुझ्या घरी येणं गुन्हा झालं काय? तसं नाही म्हणत संगीता मी. तुला माहित नाही मैसून कशी आहे तर. फक्त मैसून माया बोलायसाठी पॉईंट शोधत राहते. माया सुनेल एक पॉईंट सापडला, सगळ्या घरांची गजरण करून सांगते. बाबा नको करू माय, तिले बरं नाही वाटून राहिलं. तिला वर्षाच्या 12 महिने बरंच नाही. दवाखान्यात जाय दवाखान्यात जाय करून राहिली. मळमळ होते मळमळ होते करून राहिली, पण दवाखान्याचा काही रस्ता धरत नाही. म्हणजे ना तू बापा, मी माझ्या काही येऊ येत नाही तिले. तिच्या नवऱ्याला हप्ताभर ड्युटी करावं लागते पहिले. ड्युटी झाल्यानंतर तिच्या नवऱ्यासोबत जाते ते, माझ्या संग नाही या. आ हाय वा. सविता, चल सविता, आपण बसू. चहा नाही करते माझ्यासाठी? चाही करतो, नाश्ताही करतो आणि जेवण बी करू लावतो तुले मी. चल तू. तुला काय वाटते, सविता काय कमजोर आहे काय? सविताच्या अंगात बी लय दम आहे बरं. लोकांसारखी नाही आहे मी अंगावर घेऊन झोपणारी. गुड्डी बेटा, शांत राह तू. तू झोपून राह गुड्डी. बापा, तुझी सासू म्हणा आणि हात जोडा. काय म्हटलं संगीता? काही नाही सविता, काही नाही. चल ना, चहा करतो ना. काहीच करत नाही तुले मी, चहा ना पाणी. जा, शांताबाईच्या घरी नाश्ता चालू आहे. पाहिलं गुड्डी, पाहिली तुझी सासू? लोकांचं खाते, घरचं देत नाही कोणाले. माहिती आहे काकू मले, काही सांगू नका तुम्ही. कशा पैसे पाला पडला बाय आता. चल गुड्डी, येते मी.
थांब ना गुड्डी, मला माहित आहे त्या झोपेचं सोंग कोण घेतलं तर. तुला माहित आहे आपल्या आईले बोलवा लागेन पाय धुयाले मये, आणि तू मला बरं पाहत नाही. थांब म्हणा, पाय कशी पानचट करतो ते आईची बी. ना पानचट करीन तर मै ना बदलून देतो. हॅलो, हा नमस्कार व इनबाई, बोला. आल्या का ड्युटीवरून? हो सविता ताई, आताच आली ड्युटीवरून. बोला, कसा काय फोन केला? पाहो आता इनबाई झाल्या तुम्ही, फोन कसा काय केला तुम्हाला माहित नाही काय? कधी येऊन राहिल्या मग तुम्ही इनबाईचे पाय धुयासाठी? तयारी नाही या लागते बरं काय? आम्ही तरी गरीब लोक आहे, तुम्ही श्रीमंत आहे, आम्हाला माहित आहे. यावेळेसच तुम्ही श्रीमंत दाखवायला पाहिजे आम्हाला आता. सविता ताई, मी तर म्हटलं होतं उद्यालाच येतो, पण गुड्डी नाही म्हणत होती ना. माझ्या सासूबाईने म्हटलं म्हणे तुझ्या आईला सांगून देतो पाय धुवायला काही येऊ नका म्हणून, म्हणून मी कॅन्सल केलं. नाही तर मी तर 2 दिवसाची सुट्टी काढली होती ताई. बरोबर आहे ताई तुमचं, मीच म्हटलं होतं गुड्डीले तुझ्या आईला काही त्रास देऊ नको म्हणून. पण आता कसं माझ्या सगळ्या मैत्रिणी म्हणून राहिल्या, इन बाई इन पाय धुवाले, विन बाई इन पाय धुवाले. मी म्हटलं मग आता तुम्हाला फोनच करतो या म्हणून, कधी येता काय येता. आणि एक थांबा थांबा येईन बाई, तुम्ही गुड्डीला नका सांगू, मलाच सांगा फोन करून या या दिवशी येऊन राहिली म्हणून. सविता ताई तुम्ही म्हणता मी उद्यालाच येते, माझी सुट्टी काढलेली आहे. ठीक आहे ताई, या मग तुम्ही उद्या, स्वागत आहे तुमचं. बापरे किती हरामखोर आहे मैसून. पाय ना, महिना सांगून दिलं मै सासू म्हणते पायद्वारी येऊ नको म्हणून, म्हणूनच तिनं झोपीचं सोंग घेतलं. थांबव म्हणा तू. पाय कशी ती चोरी पकडला गेली. गुड्डी मले म्हणते जीव मळकून राहिला म्हणून मी अंग टाकलं. नाही नाही सविता सांगत नाही, सांगत नाही, सांगत नाही, थांब म्हणा तू आता. कुठे गेली हो सविता? कोण? shantabai होय काय? ये घरांदी. सविता तू कोण चालली आली सविता? काय तर राग आला सविता तुले? shantabai मला काय तर राग नाही आला, तशीच आली मी. ओटी नाही भरली ना काही नाही, वाण नाही दिलं ना काही नाही, फक्त उखाणा सांगा. सविता मैसून सगळं बरोबर करते, वानच नव्हती आणली म्हणून तसं केलं. राजाला पाठवलं ना तिने वाण आणण्यासाठी, राजा गेला आता. मी म्हणतो सविता तावा तावा कोण चालली गेली. नाही नाही shantabai तुझ्या घरचं जाऊ दे, पण मैसून मै येईनबाई म्हणते पाय धुवायला येतो, पण माझ्या सुनीनं नाही म्हटलं तिले, मै सासू नाही म्हणते म्हणून. आणि मले शेंड्याना बुडूक माहीत. खरंच काय सविता? shantabai खरं म्हणजे पाय मै सून किती धोकेबाज आहे. थांब तिले सांगतो मी दोन गोष्टी.
गुड्डी, पाहून घ्या मंडळी, पाहिलं ना, तुमचे कर्मच तसे असले तर समोरचा आपोआप हुशार बनून जाते. पाहिले ना सुनबाईने कशी हुशारी केली सविताच्या? सविताने न विचारता सांगून दिलं तिच्या आईले. आणि घे व सविता म्हणा दाबून. चला मंडळी, आपण 5-7 दिवस झाले नावच नाही घेतले, आता आपण रेग्युलरपणे नावं घेऊ. व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनलवर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. चला आपण नावं घेऊ. सुशीला गांधी, मंजुषा पडावकर, पुष्पा पवार, पूजा सोईतकर, रंजना इंगोले, संगीता ठाकूर, मीनाक्षी पांडे, सुनीता महामुनी, पद्मजा पाठक, योगिता पाटील, चंद्रकला, दिगू बेदरकर, साहेबी शेख, नम्रता चव्हाण. चला मग, ज्यांना उद्याच्या व्हिडिओमध्ये नावं लागतील त्यांनी नावाची नक्की कमेंट करा आणि शांताबाईचे व्हिडिओ नक्की पहा. चला मग भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. शांताबाईचं हळदी कुंकू राहिलेलं आहे बरं.